आज आपण स्पॉन्जी जाळीदार अगदी मार्केटपेक्षाही भारी चवीचा dhokla 20 मिनिटात बनवणार आहोत. पाहू शकत असाल किती स्पॉन्जी झालेला आहे, जाळी सुटलेली आहे आणि अतिशय हेल्दी आहे. हे मी प्रीमिक्सपासून बनवलेलं आहे आणि घरीच प्रीमिक्स बनवलेलं आहे. आणि dhokla प्रीमिक्सपासून स्टेप बाय स्टेप आपण dhokla कसा बनवायचा हे पाहू. सर्वप्रथम कढईमध्ये 2 ग्लास पाणी ठेवलं आणि त्यामध्ये एक जाळी ठेवून झाकण ठेवून पाणी उकळायला ठेवून दिलं. ज्या भांड्यात dhokla करायचा त्या भांड्याला तेलाचं ग्रेसिंग करून घेतलं. 2 वाट्या मी dhokla केलेला आहे आणि डबल कलरचा मी dhokla बनवणार आहे, त्यामुळे 1 वाटी पाणी घेतलं आणि त्याच वाटीने सेम पीठ मी दुसऱ्या वाटीत काढून ठेवलेलं आहे. नंतर 2 चमचे तेल टाकलं, पाव चमचा हळद, जर कलर यायचा असेल तर पाव चमचा हळद टाकायची. हळद आणि पाणी तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळदीचे कण किंवा लालसरपणा ढोकळ्याला येत नाही. नाहीतर काय होतं, हळद व्यवस्थित मिक्स नाही झाली तर कण दिसतात. त्यानंतर त्याच वाटीने, ज्या वाटीने पाणी घेतलं ते सेम वाटीने पीठ घेऊन व्यवस्थितपणे कालवून घेतलं. ही कृती भराभर करायची. तेल लावून ठेवलेल्या भांड्यामध्ये शिफ्ट करायचं आणि हे भांडं लगेचच कढईमध्ये पाणी उकळलेलं आहे त्यामध्ये ठेवून द्यायचं. एवढ्या वेळात बरोबर कढईमधलं पाणी आपलं उकळलेलं आहे. मिक्स केलेलं बॅटर लगेचच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं. आता एका खोलगट भांड्यामध्ये 1 वाटी पाणी घेतलं, भांड्यामध्ये टाकलं आणि पाण्यामध्ये अर्धा चमचा आलं आणि मिरची याची पेस्ट टाकली. म्हणजे 2 मिरच्या आणि अर्धा इंच आलं मी जाडसर वाटून घेतलेलं ते टाकलं. त्यानंतर 2 चमचे तेल टाकलं. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि जेवढं पाणी घेतलं तेवढंच पीठ टाकलेलं आहे आपण. आता हे पीठ भराभर फेटून घ्यायचं आहे, तोपर्यंत 1.5 ते 2 मिनिट होतात. पीठ टाकल्यानंतर मिक्स करण्याची कृती ही पटापट करायची आहे, इथे वेळ घालवायचा नाही. आता 2 ते 2.5 मिनिट झालेले आहेत, तोपर्यंत हा dhokla जो आहे तो सेट झालेला आहे. त्याच्यावरती व्हाईट कलरचा dhokla बनवणार आहे, म्हणजे पांढऱ्या कलरचा. तर ते बॅटर ओतलं आणि चमच्याने अलगदपणे पसरून घेतलं, म्हणजे एकसारखी लेअर येते. आणि झाकण ठेवून 20 मिनिटासाठी शिजू द्यायचं. गॅस हा मीडियम ठेवलेला आहे. 5 मिनिट झाल्यानंतर झाकण उघडून पाहायचं आणि झाकणाला जे आतून पाणी सुटलेलं असतं ते काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, dhokla शिजत असताना झाकणावरचं पाणी ढोकळ्यावर पडत नाही आणि dhokla छानपैकी फुलतो. आता बरोबर 20 मिनिट झालेले आहेत आणि 20 मिनिट झाल्यानंतर चेक करून पाहायचं. मी तर टूथपिक घेतलेली आहे आणि टूथपिक अशी रोवून पाहायची. जर टूथपिकला मिश्रण चिकटलं नाही तर आपला dhokla परफेक्ट शिजलेला आहे. आता झाकण ठेवून यामध्येच गार होऊ द्यायचा, तोपर्यंत फोडणी तयार करून घ्यायची. फोडणी पात्रामध्ये 1 मोठा चमचा तेल टाकलं. सुरुवातीला मोहरी टाकली. मोहरी ही छानपैकी तडतडू द्यायची, नाहीतर dhokla खाताना दाताखाली कचकच लागते आणि कडवट लागते. त्यानंतर पाव चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी छानपैकी तडतडल्यानंतर 2-3 हिरव्या मिरचींचे तुकडे करून टाकलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकला. तुम्हाला हिंग आवडत असेल तर टाका, पण हिंग टाकल्यामुळे dhokla अतिशय सुंदर लागतो.
फोडणी छानपैकी भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि 2 मोठे चमचे पाणी टाकायचं. पाणी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आपण याच्यामध्ये साखर टाकणार नाही कारण प्रीमिक्समध्ये साखर टाकलेली आहे. तोपर्यंत पहा ढोकळा अशा प्रकारे पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि मगच त्याला कापून घ्यायचा आहे. आपली फोडणी पण तोपर्यंत कोमट राहते. आता दुसरं ताट घेऊन मी उलटा करून घेतला आणि पहा किती सुंदर ढोकळा निघालेला आहे. भांड्याला कुठंही चिकटलेला नाही आणि अगदी जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. पाहू शकत असाल, अगदी स्पॉन्जी झालेला आहे. आता हा ढोकळा मी पुन्हा उलटवून घेतला. दुसऱ्या बाजूने पहा डबल कलर आलेला आहे, आपण 2 कलरमध्ये केलेला आहे. आता हा ढोकळा छानपैकी गार झालेला असल्यामुळे कापणं आपल्याला सोपं जातं, म्हणजे ढोकळा व्यवस्थितपणे कापला जातो, सुरीला चिकटत नाही. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये पीस करून घ्यायचे आणि पाहू शकत असाल किती ढोकळा सुंदर झालेला आहे. जाळी तर खूप सुटलेली आहे, कलरही छान आलेला आहे, डबल कलर दिसतोय. आणि असं दाबून पहा, कसाही आपण दाबला तरी पुन्हा अगदी स्पंजसारखा झालेला आहे, पूर्वस्थितीत येतो. इकडूनही पहा सगळ्या बाजूनी. आणि हा ढोकळा ना आपण फोडणी टाकल्यानंतर अगदी 8 ते 10 ताससुद्धा असाच मऊ आणि ज्युसी लागतो. पहा, तुम्हाला आधी दाखवते कारण फोडणी टाकल्यानंतर हे व्यवस्थितपणे जाळी आलेली की नाही हे व्यवस्थितपणे समजत नाही, म्हणून मी तुम्हाला आधी दाखवते. आता त्यावरती फोडणी टाकून घ्यायची. फोडणीमध्ये तुमच्या आवडीचे पदार्थ तुम्ही टाकू शकता, म्हणजे तुम्ही तीळ पाहिजे तर तीळही टाकू शकता. फोडणी टाकून वरून कोथिंबीर टाकायची आणि अशा पद्धतीने अवघ्या 20 मिनिटातच मार्केटपेक्षा भारी चवीचा डबल कलरचा ढोकळा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.